मी अनेक लोकांना ह्या निवडणुकीच्या निमित्तानं सांगतोय की ही निवडणूक गटातटाची नाही आहे, ही निवडणूक कुठल्या उमेदवारांच्या मधली नाही आहे, ही निवडणूक तालुक्यातल्या संघर्षाची निवडणूक नाही आहे. प्रामुख्यानं ही निवडणूक दोनच विचारांच्या मध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या निवडणुकीकडे बघतोय. आणि ह्यातला पहिला विचार आहे की गेली दहा वर्ष ह्या देशाचं एक सक्षम नेतृत्व म्हणून ज्या नरेंद्र मोदींच्याकडे आपण पंतप्रधान म्हणून बघितलं, दहा वर्षाचा सगळा कालखंड आपण मागं वळून बघितला. या दहा वर्षात आपण देशाची प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर कुठंपर्यंत नेऊ शकलो याचा अभ्यास केला आणि म्हणून पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा ह्या देशाचं पंतप्रधान करायचं का, हा एक विचार प्रामुख्यानं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या आणि माझ्या समोर आहे. आणि दुसरा कुठला विचार आज तुमच्या माझ्या समोर आहे त्याचा सुद्धा विचार ह्या व्यासपीठावर जर मी करायचा ठरवला तर मला सांगितलं पाहिजे की ह्या देशाची प्रगती ज्या शत्रू राष्ट्रांना बघवत नाही, भारत नॉट्राडामसच्या भविष्याप्रमाणे जागतिक महासत्ता होण्याच्या दिशेला वाटचाल करतोय. भारताबद्दल असूया वाटणारे जे भारताचे शेजारचे शत्रू राष्ट्र आहेत त्यांनी एक षडयंत्र बनवायचा प्रयत्न केलाय आणि या षडयंत्रानुसार ह्या देशातल्या सत्तावीस पक्षांना एकत्र करून इंडी नावाच्या आघाडीच्या माध्यमातून एक ओळीचा अजेंडा तयार करून की आम्हाला नरेंद्र मोदींना ह्या देशाच्या पंतप्रधानावरून हटवायचा आहे, हा दुसरा विचार तुमच्या पुढं प्रामुख्यानं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मांडला जातोय. मला तुम्हा सगळ्यांना ह्या निवडणुकीच्या निमित्तानं विचारायचं आहे की ह्या भारत देशाचे सुज्ञ नागरिक म्हणून खरं तर ह्या तुमच्या पवित्र मताचा अधिकार या देशाच्या विकासात्मक चळवळीचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिण्यासाठी तुम्ही ह्या पवित्र मताचा अधिकार वापरणार आहात का? का कोणतरी तुमच्या समोर येतंय आणि म्हणून ह्या देशाला गालबोट लागावं अशी इच्छा घेऊन आलेल्या लोकांच्यासाठी तुम्ही तुमच्या मताचा अधिकार वापरणार आहात? ह्या दोन विषयांच्यावर खरं तर तुम्हाला आणि मला येणाऱ्या सात तारखेला त्या ठिकाणी निर्णय करायचा आहे. नरेंद्र मोदींच्या बाबतीत, गडकरी साहेबांच्या बाबतीत, या देशानं केलेल्या दहा वर्षाच्या चौफेर प्रगतीच्या बाबतीत अनेक गोष्टी सांगता येतील. सगळ्याचा उल्लेख या ठिकाणी वेळेअभावी करणं शक्य आहे असं मला वाटत नाही, पण प्रामुख्यानं मी दोन तीन गोष्टींचा उल्लेख करणार आहे. ह्या जगामध्ये सगळ्यात मोठी महासत्ता म्हणून खरं तर अमेरिकेकडे आपण बघतो आणि ह्या अमेरिकेचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका दहा पंधरा वर्षापूर्वी काय होता याचा अभ्यास खरं तर मला आणि तुम्हाला ह्या निवडणुकीच्या निमित्तानं केला पाहिजे. तुम्हा सगळ्यांना आठवतंय का बघा की भारतीय जनता पक्षाच्याच वतीनं या देशामध्ये पहिल्यांदा डॉक्टर अब्दुल कलामांच्या निमित्तानं एका शास्त्रज्ञाला देशाचं राष्ट्रपतीपद देण्यात आलं. अतिशय सुंदर देशातल्या सगळ्या तरुणांचा आयडॉल म्हणून त्या अब्दुल कलामांनी आपलं राष्ट्रपतीपद त्या ठिकाणी यशस्वीपणानं पार पाडलं. हे डॉक्टर अब्दुल कलाम साहेब ज्या वेळेला अमेरिकेला गेले राष्ट्रपती पदाची कारकीर्द संपल्यानंतर त्यांच्याबरोबर ह्या देशानं दिलेली वागणूक तुमच्या डोळ्यासमोर येते का बघा, तो काळ आठवून बघा. संरक्षणाच्या सुरक्षितेच्या नावाखाली अब्दुल कलामांना सगळे कपडे काढून त्यांची तपासणी करून या देशाच्या माजी राष्ट्रपतीचा अपमान करण्याचं धाडस त्या अमेरिकेनं त्यावेळेला केल्याचा काळ, सगळ्या जगातनं ह्या विषयावर टीका झालेला काळ आपण अनुभवला. आता ज्या पंतप्रधानांची आपण ह्या ठिकाणी चर्चा करतोय त्या नरेंद्र मोदींना गुजरातचे मुख्यमंत्री असताना अमेरिकेमध्ये प्रवेश करण्यासाठी जे व्हिसा लागतो तो व्हिसा नाकारलेला काळ आपण सगळ्यांना आठवतोय का बघा. आणि याच काळानंतर दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर खरं तर त्यांनी भारताच्या विकासात्मक परराष्ट्र धोरणाला ज्या पातळीवर नेऊन ठेवायचा प्रयत्न केला आणि त्यातून अमेरिकेच्या संसदेमध्ये व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेच्या सगळ्या खासदारांच्या समोर ज्या वेळेला नरेंद्र मोदींचा सन्मान झाला, मी माझ्या तरुण सहकाऱ्यांना ह्या व्यासपीठावरून आग्रहानं सांगेन की व्हाईट हाऊसमध्ये नरेंद्र मोदींच्या झालेल्या भाषणाची गुगल क्लिप मुद्दामून काढून तुम्ही त्या ठिकाणी बघा. ज्या भारताकडं अमेरिका एवढ्या तुच्छ नजरेनं बघत होते त्याच अमेरिकेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या समोर भारताचा पंतप्रधान आपलं मत व्यक्त करतो आणि हे मत व्यक्त करत असताना त्या भाषणादरम्यान अमेरिकेचे सगळे खासदार एकदा सोडून, दोनदा सोडून, तीनदा सोडून पंधरा वेळा उठून टाळ्या वाजवतात. हा सन्मान तुमचा आणि माझा, तुमच्या आणि माझ्या मातृभूमीचा झाल्याचा काळ एक पुरावा म्हणून बघायचं झालं तर ह्या निवडणुकीतलं आपलं मतदान कुणाला करायचं ह्याचा निर्णय घेणं आपल्याला सोपं होतं. मला ह्या निमित्तानं एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की भारत आणि यु-, रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं, आपण सगळ्यांनी बघितलं. मला माझा आलेला एक अनुभव मी तुमच्या समोर या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आणि हे युद्ध सुरू झाल्यानंतर माझ्या वारणानगरच्या शेजारी पोखले नावाचं गाव आहे आणि त्या पोखले गावातल्या एक मुलगी सातारा जिल्ह्यामध्ये दिलेली आहे आणि त्या मुलगीची मुलगी खरं तर मेडिकल शिक्षणासाठी युक्रेनमध्ये त्या काळात गेली होती. आणि ज्या वेळेला युद्ध सुरू झालं, तिचा आणि तिच्या आईवडिलांचा फोन झाला आणि ती सांगायची, ज्या ठिकाणी आम्ही राहिलोय तिथल्या तळघरात आम्हाला थांबायला सांगितलंय, आमच्या बिल्डिंगच्या शेजारी बॉम्ब पडतायत, गोळ्या प्रचंड प्रमाणात उडवल्या जाण्याचे आवाज येत आहेत, लाईट गेलेली आहे, दोन दिवस आम्हाला खायला काय मिळालेलं नाही, मोबाईलचं चार्जिंग पुरणार का उतरणार, नेमकं आम्ही जगणार का मरणार, अशा अवस्थेत आम्ही त्या बिल्डिंगच्या खालीमध्ये बसलोय. मला सांगा, तुमच्या आणि माझ्या घरातली जर एखादी मुलगी अशी परदेशामध्ये अडकली असेल आणि त्या देशात जर अशी युद्धजन्य परिस्थिती झाली असेल, तुमच्या आणि माझ्या मनावर किती मोठं प्रेशर असेल. आणि त्यावेळेला ते कुटुंब माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की काहीही करा, तुमचे आणि गडकरी साहेबांचे संबंध आहेत, तुमचे देवेंद्रजींचे संबंध आहेत, माझ्या मुलीला कसं वाचवता येईल, तिला पुनर्जन्म देता येईल, यासाठी तुम्ही प्रयत्न करा म्हणून त्यांनी सांगितलं. मला सांगितलं पाहिजे, मला दिल्लीच्या राजकारणातलं, दिल्लीच्या कामकाजाची एवढी माहिती नव्हती आणि मी प्रामुख्यानं दिल्लीमधल्या काही सहकाऱ्यांना फोन करून सांगायचा प्रयत्न केला की असा असा प्रकार माझ्या मतदारसंघातल्या एका मुलीच्या बाबतीत घडतोय. त्यांनी लगेच तिचं नाव, तिचा मोबाईल नंबर, ती युक्रेनमध्ये असलेल्या ठिकाणाचा पत्ता विचारला. मला अभिमानानं ह्या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे की ही माहिती गेल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत भारताचा जो राजदूतावास होता युक्रेनमधला, त्या राजदूतावासातनं त्या मुलीला फोन गेला आणि तिला सांगितलं की काहीही काळजी करू नकोस, भारताचे आम्ही अधिकारी, राजनैतिक अधिकारी ह्या देशात बसलेले आहेत, तुझा फोन नंबर आणि तुझी ओळख आम्हाला सांगितली गेलेली आहे, तू अमुक वाजता अमुक ठिकाणी येऊन थांब, आम्ही तुला न्यायला येतोय. आणि खरोखर तासा दीड तासानं एक ठिकाणी ती गाडी आली. तिला न्यायसाठी म्हणून अनेक मुलांना ती गाडी घेऊन पुढे निघाली होती, तिलाही त्या गाडीत घेतलं गेलं आणि त्या गाडीला भारताचा झेंडा लावला होता. आणि ती गाडी त्या युक्रेनमधून बाहेर पडत असताना काही ठिकाणी रशियाच्या पोस्ट, काही ठिकाणी युक्रेनच्या पोस्ट आणि भारताचा झेंडा लावलेली ही गाडी जात असताना युद्ध थांबवलं गेलं, गोळीबार थांबवला गेला, ही गाडी त्यातून पुढं निघून आली. आणि ती मुलगी ज्या वेळेला वारणेला मला भेटायला आली, तिचे आई वडील ज्या वेळेला वारणेला भेटायला आले, मला आजही तो दिवस आठवतोय. म्हणजे त्यांना रडायचं का हसायचं कळत नव्हतं, आनंद व्यक्त करायचा का पुन्हा जन्म मिळाला म्हणून परमेश्वराचे आभार मानायचे कळत नव्हते. मला तुमच्या हुपरीवासियांना सांगितलं पाहिजे, तुम्हाला काय वाटते मला माहिती नाही, पण ह्या भारत देशाचा नागरिक म्हणून रशिया आणि युक्रेन सारख्या प्रगत देशांचं चाललेलं युद्ध भारतीय विद्यार्थ्यांना बाहेर काढायला थांबवण्याची ताकद जर माझ्या देशामध्ये असेल, माझ्या पंतप्रधानमध्ये असेल, तर ह्या देशाचा नागरिक असल्याचा अभिमान माझ्या मनाला वाटला. आज ह्या देशामध्ये पुन्हा आपण काय करायचं? खरोखर सात तारखेला मतदानाला जाण्याच्या अगोदर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करा. गडकरी साहेब माझे जवळचे मित्र आहेत, खरं तर त्यांच्याबद्दल मी बोलल तेवढं थोडं आहे. कुठल्या विषयात ह्या माणसानं काम केलं नाही मला सांगा. गोल्डन कॉरिडॉर सारखी योजना केली, सागरमाला सारखा प्रकल्प केला. मी तुम्हाला सांगेन, कारगिल वॉर व्हायच्या अगोदर मी कारगिलला सहा महिने गेलो होतो आणि त्यावेळेला सांगितलं जायचं की ह्या युद्धभूमीवर जाणारा रस्ता सहा महिने बंद असतो. आपल्या भारतीय सैन्यासाठी सगळ्या गोष्टी सहा महिने लागणाऱ्या त्या ठिकाणी आणून ठेवाव्या लागतात आणि सहा महिने पुरणारं अन्न म्हणजे हाय, काय म्हणतो त्याला, टिकणारं अन्न आणि त्याच्याशिवाय पर्याय नसणारी अवस्था होती. गडकरी साहेबांनी ज्या वेळेला या विभागाचा चार्ज घेतला, तुम्ही कधीतरी बघायला जावा, मनालीमधनं लडाखला जाणारा जो बोगदा तयार केलाय, प्रामुख्यानं बारा महिने सीमेवर जाणारा रस्ता बांधण्याचं सामर्थ्य एवढ्या वर्षात कुणी दाखवलं नाही. जवानांना परमेश्वराच्या भरोश्यावर ठेवणारी व्यवस्था बदलायचा प्रयत्न कुणी केला नाही. तो प्रयत्न यशस्वीरित्या गडकरी साहेबांनी करून दाखवला. मला केदारनाथला जायचं आहे, मला सांगितलं, माझ्या आईला मला घेऊन जायचं होतं, मला सांगितलं आई माझी राहिली नाही, पण गडकरी साहेबांनी सांगितलं की केदारनाथला गाडीनं जाता येईल हा रस्ता मी त्या ठिकाणी तयार करतोय. आज मानस सरोवर हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या श्रद्धेचं स्थान आहे. कैलास मानस सरोवरला जात असताना आज तिबेट चायनाच्या ताब्यात असल्यामुळे चीन भारतीय नागरिकांना व्हिसा देत नाही. आज गडकरी साहेबांच्या सारखा रस्ते बांधणारा एक मंत्री तुम्हाला आणि मला मिळाला आणि या भारतातल्या तमाम हिंदू लोकांना त्यांनी सांगितलं, कैलास मानस सरोवरला शिवशंकराला भेटायला तुम्हाला जायचं असलं तर मी भारतातनं जाणारा रस्ता त्या ठिकाणी तयार करणार आहे. आज काय काय चालू आहे, कुठं कुठं चालू आहे, दुर्दैवानं मला वाईट वाटतंय की ह्या कुठल्याच विषयाची चर्चा तुमच्या माझ्यासमोर होत नाही. दुर्दैवानं ह्या गोष्टी तुमच्या माझ्या लक्षात आणून दिल्या जात नाहीत. दुर्दैवानं तुमचा माझा वापर करायचा आणि कुणाचं तरी राजकारण जगवायचा प्रयत्न करायचा, ही जर अवस्था आजही तुमच्या माझ्या समोर येणार असेल आणि आपण एक शिक्षित कळणारे चांदीच्या व्यवसायातनं एक नवी अर्थव्यवस्था निर्माण करण्याचं सामर्थ्य असणाऱ्या या हुपरीतील भूमिकातल्या जबाबदार नागरिकांची भूमिका आपण कशी पार पाडणार आहे, या प्रश्नाचं उत्तर सात तारखेला मतदान करण्याच्या अगोदर तुम्ही सगळ्यांनी शोधलं पाहिजे. एवढी मनापासूनची विनंती तुम्हाला ह्या निमित्तानं करायची आहे. आणि या राष्ट्रधर्माचं पालन करत असताना आम्ही सगळेजण यामध्ये सहभागी होणार हा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. धैर्यशील दादांनी माझ्या वतीनं या ठिकाणी सांगितलं, पण पुन्हा एकदा या हुपरीच्या व्यासपीठावर हुपरीच्या अंबा मातेला स्मरून सांगतो की ह्या निवडणुकीत आज तुम्हाला कोण येऊन काय सांगत असेल की शाहूवाडीतला उमेदवार आहे, माझा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातला मी लोकप्रतिनिधी आहे, तुमच्या अंबा मातेच्या समोर सांगतो एकाही मताचं लीड या सरकारच्या विरोधात त्या मतदारसंघातनं मिळणार नाही. कदाचित आवाडे साहेब या ठिकाणी आहेत, धैर्यशील दादा तुमचा स्वतःचं गाव या मतदारसंघात आहे. मी तुम्हाला आव्हान करतोय की माझ्या मतदारसंघातला उमेदवार असताना तुमच्यासाठी माझ्या मतदारसंघातनं मी जे लीड देणार आहे त्याच्यापेक्षा जास्त लीड देण्याचं सामर्थ्य या हातकणंगले मतदारसंघानं दाखवावं आणि खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींचे हात बळकट करावे, एवढीच अपेक्षा तुम्हा सगळ्या तमाम हुपरीवासियांच्या पंचक्रोशीतल्या अगदी रेन रेंदाळ येळगुडपासनं पट्टण कोडोलीपर्यंत रुई मानगावपर्यंत आलेल्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडनं व्यक्त करतो. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलवून ह्या व्यासपीठावर आपण सगळ्यांनी हा सन्मान दिलात त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.